तर मुलगीने आज बाजार आणलेला आहे. कैवल्याचा चाललेला आहे दंगा. तर बाजार काय काय आणलेला आहे, चला आपण बघूया. कैवल्य काय बोलून देणार नाही, पण चला तुम्हाला दाखवते काय काय बाजार आणलेला आहे. महिन्याचा बाजार आहे तिचा. म्हणलं चला एक छोटासा व्हिडिओ करूया म्हणून करत आहे व्हिडिओ. तर चला मी तुम्हाला दाखवते काय काय बाजार आणलेला आहे. बाजार आणला आणि इथंच पिशवी ठेवलेले आहे. तर बसल्या बसल्या म्हणलं चला दाखवूया तुम्हाला. काहीतरी स्पेशल आहे म्हणून मी आजचा व्हिडिओ करणार आहे. खरं म्हणजे काय स्पेशल आणलेलं म्हणजे कशावर काय गिफ्ट मिळाले म्हणून व्हिडिओ करणार आहे. तर हे बघा, हे भांडी घासायचा साबण, हे आपलं डोकं धुवायचा, केस धुवायचा शॅम्पू, फरशी पुसायचं.
बंद करा.
हे बघा, फरशी पुसायचं हे आपलं लिक्विड. शॅम्पू किती आणलेले आहेत बघा हे. सगळा दंगा तुम्हाला ऐकायला येणार आहे. बराच दंगा झालेला आहे, चालू आहे, त्यामुळे समजून घ्या. हे काय आहे?
सफोला ओट्स.
हां, हे ओट्स आहेत, ओट्स, कैवल्यसाठी ओट्स.
डेन टडेन.
तर हे बघा, तुम्हाला सरप्राईजमध्ये काय मिळालेलं आहे. तर हे बघा, हे जेमिनी तेल आहे ना, हे जेमिनी तेलवरती बघा हे डबे मिळालेले आहेत बरं का. हे बघा, तर कुणा कुणाला डबे मिळालेले आहेत तुम्ही सांगा मला. हे तो पण काढ. हे इथं कैवल्याचा चाललाय दंगा, ते आता काय सांगायचं, घ्या आता समजून. हे बघा.
मस्त आहेत ना?
हां, हे बघा, मग छान असे डबे मिळालेले आहेत बघा. एका पिशवीवरती एक डबा मिळाला वाटतं. हे बघा, नाव पण आहे बघा.
असे चार डबे मिळालेत.
हे बघा, नाव पण आहे जेमिनी म्हणून. मला अगोदर नुसतं हे खालचं आहे ना हे दिसलेले फक्त. तर मला मुलगी म्हणते हे काय आणलं आहे, म्हणलं कशावर तरी गिफ्ट मिळालेलं असणार आहे, कारण उगाच काय पण कोण
मला तर वाटलं चुकून आपल्याला मिळालं की काय दुसऱ्यांचं.
तिला हां, असं तिला वाटलेलं. तर छान असे डबे मिळालेले आहेत. आपण जिरं मोहरी किंवा काय पण भरून ठेवू शकतो याच्यामध्ये. छोटे छोटे आहेत, मस्त आहे बघा.
अरे.
छान डबे मिळाले. आणि हे कैवल्यासाठी बघा, हे याला काय म्हणायचं?
मखाना.
हे मखाना आमच्या आयुष्यात आम्ही कधी हे बघितलं पण नव्हतं, पण आता ही बघायची वेळ आलेली आहे. बघा, हा मखाना, हे शेंगदाणे आणि हे बघा दावत बिर्याणी बासमती चावल. इकडे हे काजू.
मम्मी, तुला बॉटल हवी होती ना, बघ मोठीच्या मोठी.
हे बघा, मला पाहिजे होती पॅराशूटची बाटली. जी बाटली होती ना त्याच्यामध्ये तेल नव्हतं व्यवस्थित, म्हणून म्हणलं पहिली ते तेलाची बाटली आण बाई. मग ही तेलाची बाटली आणलेली आहे. छान बघा, मला पॅराशूटची बाटली म्हणजे तेल लागतं. आणि हा आपला रेड लेबल, हे बघा, हे रेड लेबल.
स्ट्रॉंग.
कायला पेपरला?
हे बघा. बघा कैवल्याचा दंगा.
पानशेट आणला होता पण तो
ही हरभरा डाळ, हे मूग डाळ आणि अजून बघा, अजून ना आपलं इंद्रायणी तांदूळ आहेत बघा.
हरभरा डाळ आहे की नाही, मूग डाळ 110 रुपयानं म्हणजे 124 रुपये, डीमार्टला 110 रुपयानं.
तो नाही रे, तो
अजून निम्मा बाजार ठेवला इकडं तिने.
हरभरा डाळ 72 रुपयाला म्हणजे 44 रुपयाला.
जाऊ दे, आता मला काय तो काढायचा नाही. तर महत्त्वाचा विषय काय होता माहिती आहे का?
हा.
आला बघा कैवल्य आला. महत्त्वाचा विषय काय होता माहिती आहे का?
हँडरायटिंग
हे डबे तुम्हाला दाखवायचे ते.
तो मला आहे रे.
आणि नारळ पण आणलेला आहे. नारळ काय दाखवलं नाही मी, तुम्ही बघितलं असणार. मस्त असं छान असे या डब्यांसाठी व्हिडिओ केलेला आहे मी.
सगळं नाही, एक त्यातला आणि तो एक
मी सहसा बाजाराचा व्हिडिओ नाही करत, पण खास डब्यांसाठी व्हिडिओ केलेला आहे.
हे आपल्या मराठीत लिहिलेलं असतं, तुला माहिती आहे.
तर कुणा कुणाला जमिनीवरती डबे मिळाले आहेत त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. घरात दंगा चाललाय काय, कोण असंच असतं हो, कोण कुणाला साथ देत नाही,
एक पेन तरी आहे.
एक संपले मग
हे असंच असतं. आपल्याला कोण साथ देत नाही. ते कैवल्याच तेवढा माझा कैवल्याच मला साथ देतो, बाकी नाही काय. त्याचं चाललंय मुगडाळ उचलायचं, मुगडाळाची पिशवी उचलायला लागलाय कैवल्य, आणि दंगा पण चाललाय. फक्त ह्याच्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे.
तेच म्हणते, आता रेट नीट बघ हा. 15 दोन्ही 30, हा 150, 155 रुपये, 165 रुपयाला, 149 रुपयाला.
काजू खावा, काजूसारखे गोलमटोल व्हा. तर चला बाय बाय.
त्यांनी त्याच प्राईसनं दिल्या.
व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा.
मी बघितलंय मोबाईलमध्ये थांब.
जावयांना चहा जास्त लागतो ना, म्हणून हे बघा हे साखर आणि हे 2 चहा पावडरचे पुडे, हां त्यांना जास्त लागतो चहा, म्हणून हे.